हाँ बोलो.
तुम कहाँ पे जाया?
क्या?
अभ्यास.
अभ्यास क्या?
अभ्यास दाल अभ्यास जाया क्या?
जाया.
बघू.
देखो तो.
हम्म. उघडून बघू.
मराठीत बोल, मराठीत बोल.
हे काय लिहिलंयस? एवढे पुस्तक.
शिकवा ना मग मॅडम आम्हाला.
हम्म. तुम्हाला दाखवू.
तुम्हाला येतं का?
येतो.
काय येतं?
ये.
तुम्हाला काय येतं सांगा मला. टीचर शिकवा ना.
शिकवते, थांब.
काय करताय मग?
फोन आले कोणाच? हॅलो.
कोणाचा फोन आलाय?
तुझी मम्मा आलेला.
काय बोलत होती माझी मम्मा?
तिने अभ्यास नाही केल- केला तर ती मी जाईल गल इथं बाजारात, तिला नाही आली तर असे बोलली.
ठीक आहे, मी अभ्यास करेन, मम्माला सांगा माझ्या.
हम्म. सांगते.
हम्म, हम्म.
हॅलो, अभ्यास करण्याची काय लिहिलंय तो बघ.
हम्म.
बरोबर लिहिलंय.
हो.
हम्म.
Thank you.
हे घे तुला. घे.
मला काय देताय? खाऊ देताय?
हम्म.
अय्या, thank you madam.
अभ्यासनी हे घे.
तोवर तुम्ही खाताय का?
मी खाईल.
ठीक आहे, मी अभ्यास करते.
हम्म.
पण मध्ये मध्ये सांगा हा मला काय लिहायचं आहे ते.
हम्म.
टीचर, ए बी सी डी काय कशी बोलतात सांगा ना.
काय? मी मम्मी आहे काय?
तू टीचर आहेस ना?
बोल मग.
टीचर, ए बी सी डी सांगा ना कसं लिहितात ते.
काय? कुठे पेन्सिल?
हे बघा इकडे.
दे.
तिथेच बसा आणि मला सांगा. तुमची डिश घ्या खाली.
मी घेईल ना इथं वर. तू बरोबर.
तुम्ही बोला आणि तुमच्या पाटणा बोलते मी ए बी सी डी.
हा.
ठीक आहे, मला बोलून दाखवा पूर्ण ए बी सी डी आधी.
हा. नाही.
मग मी तुमच्या पाटणा बोलते.
तू बोलून दाखव.
मी नाही बोलणार, तुम्ही बोला. तुम्ही टीचर आहात ना, तुम्ही शिकवणार मला. मी कशी बोलणार? मला येतच नाही. तुम्ही शिकवा टीचर.
तू इथं चला.
हा, सरकते मी आहे इथे, मी इथे ठीक आहे. सांगा ना तुम्ही.
हे बघ दिसतोय.
हा, दिसतंय, बोला ना.
ही बस आहे ना, इथं असं असं येते बी सी ए असं
हा, ए बी सी डी बोलून दाखवा ना तुम्ही.
असं
अशा काय करताय? तुम्हाला येतं ना, तुम्ही टीचर आहात ना.
घे. A B C D E N D H I J K L one T Y J K L one असं बोल.
A B C D E F G
हा
H I J K L M N O P.
आता तुम्हाला
Teacher, माझं चुकलं, चुकलं माझं, मला मारू नका ना.
हा नाही मला थांब पप्पी देऊ.
Thank you teacher.
चुकलं फक्त लाडू मारला.
हम्म.
आम्ही काय म्हणून मग कोणत नाही.
टीचर, तुमचा फोन आलाय कोणाचा तरी.
कोणाचा
बसा तिथे आणि उचला फोन.
थांब.
कोणाचा आलाय बघा.
हे मुलं मास्टर पानं करते म्हणून करते.
काय करतायत मुलं?
अरे मास्टर पाना.
मास्तपणा करतायत.
हॅलो, तुझ्या मम्मीचा आलाय,
माझ्या मम्मीचा नाही आलाय, बघा कोणाचा आलाय तो. माझी मम्मी का सारखी करेल फोन?
पप्पांचा आलाय तुझा.
मग बोला, काय बोलतायत तुम्ही, बोला काय बोलतायत विचारा त्यांना.
तुम तू बोल. तिने अभ्यास नाही केला तर तुझं तू तुम्ही तिथं मम्माला मारत या बाबूला असे बोलले. घे तू बोल
काय बोलले? हॅलो, हा पप्पा, काय नाही नाही, मी अभ्यास करते.
कर.
हो हो, टीचर मारतात मला. ठीक आहे, बोला त्यांच्याशी.
हा
माझे पप्पा तुम्हाला ओरडतात.
अय त्याने अभ्यास केला नाही तर त्याला मारा. हा
ठीक आहे, आता ठेवून द्या, आता काय सारखं देताय माझ्याकडे.
असे सांगितलं द्यात मी नाही मानत. तुला काय तरी देते. तू असे डोळे मूठ उघडायचे नाही.
नाही नाही.
आई शपथ.
मी दिला.
Thank you.
पप्पा आल्यावर तू सांग, पप्पांची नाव नको सांगू बाई, टीचर मारलाय तो.
नाही सांगणार टीचर, मी सांगेन टीचरने मला खाऊ दिला.
हा हे बघ,
टीचर पण तुम्ही शाळेत कुठे खाताय? सगळी मुलं मागणार ना तुमच्याकडे खाऊ तुमचा.
नाही मागलं त्यानं मारली मी काठी. ही काय माझी काठी?
हे बघा सगळे मुलं मागतायत तुमच्याकडे, द्या आता खाऊ त्यांना. तुम्ही काय मारणार का त्यांनी खाऊ मागितला तर? तुम्ही कशाला मांडता खाऊ शाळेमध्ये? तुम्हाला कळतं का शाळेमध्ये कोण खाऊ आणतं का?
आणतो.
गप्प बसा तुम्ही. तुम्ही वेडे आहात का टीचर?
ए
टीचर तुम्ही वेडे आहात.
तुला नाही, तुला मारून जाईल.
मग शाळेत कोण खाऊ आणतं का? मला माराल?
टीचर हे पण खातात.
खातात?
हम्म.
कुठली टीचर बघितलात तुम्ही?
नाही टीचर पण हे टीचर खातात, बाई नाही खात.
हो काय, टीचर खातात, बाई नाही खात.
टीचर तुला सांगू
सांगा ना.
कशी बाई खातात ते?
अगं पडाल तुम्ही टीचर, जाल तुम्ही खाली.
हा पुस्तक घ्यायचं.
काय चाललंय काय माहिती तुमचं टीचर शिकवायचं तर.
हा पण छान
काय तुम्ही करताय?
घर बनवते आमचा.
घर कशाला मनवताय? घरातच बसलात ना.
हा नाही दुसरा घर.
वेड्याचात तुम्ही.
कोण काय बोलते?
हा टीचर तुम्ही हिंदी बोला, मी मराठीत बोलते. हा बोला,
ए माझी काठी कोण देतोय?
मी देते. हिंदीमध्ये बोला, मराठीत काय बोलताय तुम्ही? हिंदीत शिकवा ना आम्हाला.
तू हे खाते?
हिंदीत बोला ना टीचर,
हिंदीत नाही बोलायचं,
हिंदीत बोला.
मोठ्या मुलांना नाही बोलायची. छोट्या
पण तुम्ही टीचर आहात ना, मग हिंदी शिकवायला नको का तुम्ही आम्हाला? आम्हाला हिंदी येतच नाही.
हे बघ कसे मुलं बसले तिथं.
त्यांना बसू द्या, तुम्ही हिंदी शिकवा.
हे बघ कसे हिंदीत बोलतात ते.
त्यांना नाही येत हिंदी, कोणालाच येत नाही. तुम्हाला छान येते हिंदी.
हे बघ या शाळेला येतो बघ.
प्लीज बोला ना teacher, प्लीज प्लीज teacher. पप्पांचा फोन आला टीचर. टीचर बोला हिंदी.
तू अभ्यास केलास?
मी अभ्यास केलाय, पण तुम्ही मराठीत का बोलताय?
मला बघू.
हे घ्या.
मोठ्या छोट्या मुलाचा बोलायचा, मोठ्या नाही. पेन्सिल माझी.
मोठ्या मोठ्या मोठी माणसंच बोलतात ना हिंदी, छोट्या मुलांना कुठे हिंदी बोलता येते? तुम्ही टीचर शिकवलं तर आम्हाला येणार ना.
हे बघ, हे मोठे आहे सगळे.
जाऊ दे टीचर, तुम्ही हिंदी बोलतच नाही.
ए थांब, तुला दाखवू काय?
तुम्ही हिंदी बोलतच नाही.
लालू नकोस, मग मम्मी जाईल तुला.
बोला ना टीचर हिंदी.
तू तुला इथे थांब, इथे इथं बाहेर यायला थांबले.
तुम्ही खूप छान हिंदी बोलता, बोला ना. कोण?
आज सुट्टी पडली शाळेला. कोण जातोय घरी?
मला नाही जायचंय, मला तुमच्यासोबतच राहायचंय.
का?
तुम्ही छान आहात, क्यूट
मग झोप आमच्याकड.
क्यूट आहात तुम्ही.
आमच्याकड झोपायला आवडतो पण.
हो,
मग झोप आमच्याकड.
पण तुम्ही हिंदीत बोललात तरच मी झोपेन.
मला हिंदीतच नाही बोलती येत.
आणि मग तुम्ही तुमच्या मैत्रिणीशी बोलता ते मानसीसोबत.
मानसी छोटी आहे ना, तिला नाही बोलत, तिला नाही बोलत.
मग मी पण छोटीच आहे. बोलता येतं तिला, तुला पण बोल.
तू ऐकू नकोस तिला.
तुम्ही हिंदी बोला पहिले, प्लीज प्लीज बोला ना हिंदी.
तू पेन्सिल
असं तोंडात भरतात का टीचर कुठल्या? लहान पोरं काय शिकतील मग तुमच्याकडनं?
pencil
शिकवा चला, वन टू थ्री फोर शिकवा मला.
one two three four सांग.
One two three four five six seven eight nine ten. आता तुम्ही सांगा.
हा, आता मी नाही मारणार तुला.
आता तुम्ही बोला ना.
एक दोन तीन चार.
तुम्ही मुलांना शिकवा, वन टू सगळं शिकवा.
सगळ्यांनी अभ्यास केला?
नाही बोलतायत.
ते या काल्यानेच नाही केलं, तू केलास.
असं नाही बोलायचं टीचर.
त्याचं नाव काय आहे?
तुम्हालाच माहिती आता काय नाव आहे ते.
इथं बसलाय तो कुठे? त्याचं नाव
असेल काहीतरी नाव, विघ्नेश.
विघ्नेश काय?
हम्म.
अच्छा, काला का वाट तोय
त्याचा देवाने त्याला कलरच तसा दिलाय, तुम्ही का त्याला काल्या बोलताय?
नाही बोलला.
तुम्ही काय मोठ्या गोऱ्यात काय म्हणून दुसऱ्याला काय काळ्या बोलाल काय? असं कधी बोलायचं नाही टीचर.
का?
देवबाप्पा कान कापतो मग.
आता मी सगळ्यांना भाजी
कोणाला कोणाच्या कलरवरनं बोलायचं नाही, कळलं?
मी सगळ्यांना भात देईल. कोणाला पाहिजे तो घ्यायचं माझा. आ घे तू माग माझा.
हम्म. द्या.
देते. हे अभ्यास नाही करत म्हणून त्यांना नाही देणार.
तुम्ही पण खा, सगळं काय मलाच देताय?
घे तुम्ही खा माझ्यातला.
नको, खा तुम्ही.
इथे घ्या हे आणि इथे घ्या आणि
मम्मा, मला एक गोष्ट सांग ना.
थांब थांब. हे माझी भांडी.
मम्मा सांग ना ग.
थांब तिथं
काय करतेस तू?
भांडीचं ते पुढे खेळणे इथं ठेव.
एवढी काम करतेस मम्मा तू?
हा.
बापरे, दमत नाहीस का ग मम्मा तू?
नाही जमत बेटा. तुला सांगू, तुझे पप्पा तुला खावायला दे.
नाही दमत? खाऊ आणणार आहेत पप्पा?
हम्म.
काय आणणार आहेत?
किंद काय
ओ ये.
सकाळी खायचं का नाही?
ओ, सकाळी नाही मी खाणार.
हम्म.
सकाळ सकाळ उठल्यावर कोण खात नसतं चॉकलेट.
हा, तुला पप्पा दोन आणले नाहीत.
आयुष्य.
किंद आहे
हो ये.
असली.
तुम्हाला तुला नाही देणार मम्मा मी, मी एकटीच खाणार आहे. खाऊ ना?
खा.